नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, मी काल परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं होतं की आमच्या घराच्या पाठीमागं जे Smart Napier आहे तर त्याच्या दोन सऱ्या आम्ही या बाजूला ठेवलेल्या होत्या. तर आज आम्हाला करमाळ्याला स्मार्ट नेपियरचं पार्सल जे आहे ते पाठवायचं आहे, तर त्याच्यासाठी इथं कटिंग केलेली होती. म्हटलं चला आपल्या मंडळींना दाखवूया नेमकं Smart Napier आहे तरी काय. हे बघा, स्मार्ट नेपियरचं हे एकच बेटड आहे. आत्ताच तृप्तीच्या पप्पांनी कटिंग करून नेलंय. हे बेटड बघा केवढं आहे. हे बघा, हे एवढं एकच बेटड आहे. इंडोनेशिया Smart Napier म्हणून, बाहुबली म्हणून पण या नेपियरची ओळख आहे. याला फुटवा एकदम जबरदस्त होतो मंडळी. शेळी पालन जर तुम्ही करत असाल तर हे नेपियर नक्की तुम्ही लावलं पाहिजे. हे बघा, याचा फुटवा या ठिकाणी तुम्ही बघू शकता. याची तीन बाय तीन वरती लागवड करावी लागते. हे बघा, इकडं आमचं पार्सलचं बेन कटिंग आहे. आज करमाळ्याला ना अजून कुठं म्हणले आळे फाट्याला पार्सल जाणार आहे ना.
आळे फाटा.
हे बघा मंडळी, तीन तीन डोळ्यांची एक एक कांडी असती.
हा
ही तीन डोळ्याची कांडी एकाच ठिकाणी लावावी लागती. हे बघा, एकदम मस्त हे नेपियर आहे. आम्ही सध्या आता गायांना हेच घालतोय. शेळ्या शेळी पालनामध्ये जास्त करून याचा उपयोग होतो. घासाऐवजी घासाला पर्याय म्हणून आम्ही याचं लागवड केलेली आणि नेपियरला याचे स्टिक जे आहेत त्या पण आपण शेतकरी बंधूंना पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करतो. हे बघा, असं बघितलं की हिरवंगार दिसतं वावर, नुसतं पानच पानं. सगळ्यात जास्त पानाची व्हरायटी नेपियरची. ह्या नेपियर इतके पानं कोणत्याच नेपियरला नाही. फक्त एवढं आहे की ह्या नेपियरची हाईट जी आहे ती जास्तीत जास्त पाच ते साडेपाच फुटापर्यंत जाते, त्याच्यापेक्षा जास्त ही वाढत नाही. याची हाईट कमी असल्यामुळे याची वाढ पण जरा दमानी होते. म्हणजे पहिली कटिंग यायला पण याची वेळ लागतो, साडेचार ते पाच महिने त्याची पहिली कटिंग येते. नंतर नंतरच्या कटिंग आपण अडीच तीन फुटामध्ये केला तरी चालतात. या ठिकाणी तुम्ही बघा, आपण अडीच तीन फुटामध्ये सध्या जनावरांना घालायला चालू केलेलं आहे. म्हणून आपल्या मंडळींना पण माहिती होऊन जाईल की इंडोनेशिया Smart Napier नेमकं आहे तरी काय. मंडळी, हे बघा, इथं पाठीमागं आमचे पाचशे डोळे तोडून झाले, साडेपाचशे ते करमाळ्याला पाठवायचे. मला ते पॅकिंग करायचं होतं, पण नेमकं नंतर लक्षात आलं काल आम्ही विहिरीपाशी डोळे तोडलेच सुपर नेपियरचे. दा म्हणून दा दोरी मी तिकडंच खोक्यात ठेवून आले, ते मला वाटलं परत सुपर नेपियरचेच तोडायचे. कुठे गेले? तृप्ती पप्पा येत होते, चल म्हणले. घरात गेले काय ना, त्यांना जायचं होतं खोक्यावर स्टार्टर बसवायला. त्यांना म्हणलं थांबा मला येऊ द्या, मग मी घेऊन येते. आता आता दा म्हणून हे तंगूस तंगूस दुसरा आहे पण दामन एकच होतं ना. काय झालं तो आपल्या स्टार्टरला?
फ्युजा बारीक झालं त्या वरच्या, मग ते गरम व्हायचं स्टार्टर लई.
हा काल पाहिलंच मी त्याला, वायर जळत होते जरा. आज नानाने घासून आणले वाटतं त्याला, नवं नवं झालं.
नाही नाही, सगळं रिपेअर केलं ना बाई,
अरे वा,
सगळं बदलून टाकलं तिथं आता.
मग दा म्हणून तंगूस दिला असता तेवढा.
थांब दोन मिनिटं आता. मोठा स्क्रू होता
झालं बाई स्टार्टर फिक्स.
खालच्या वारी जोडायचा.
मग दोरी दामन कुठे ठेवली? हा बाई इथे टाकली खाली, ध्यान राहीन मला जाताना.
फ्युजा टाकल्या
मोठे टाकले.
बदलल्या वाटतं ना. हा पहिले बारीक होत्या.
हा, पहिले बारीक होते, त्याला गरम व्हायच्या.
मी जाऊ विहिरी बशी आता.
पाच मिनिटं होतं बाहेर जोडायची,
मंडळी वारी वायरी पाहिल्या किती जळाल्या होत्या, गरम होऊन होऊन
गरम व्हायचं स्टार्टर. चालू नाही ते.
लागन हाताला जपून. चला आता त्यांनी स्टार्टर बसवलंय, मोटर चालू करू राहिले. मी पाहते आता मोटर उलटी का सुईची पाहावं लागेल ना. पाणी जोरात येतंय का कमी येतंय. विहिरीवरती एकदा तर रिटर्न कॉक सगळा विहिरीत काढते पाणी, मग त्यांना सांगते मोटर चालू करायला. हे पहा मंडळी, मोटर सुईची जोडली गेलेली आहे. बदा बदा पाणी पडत आहे, पाणी मस्त उतरलं आता विहिरीला. पाऊस झाला ना त्याच्यामुळं. सुईची सुईची फुल भरून पडत आहे. चला मंडळी, आता पाणी मोटरीचं काम तर झालंय ओके मध्ये. चाललो आता दा म्हणून दुरी घेऊन मला घरी जाऊन पार्सल शिवायचे. ओ मी जाऊ घरी, या मग मागून मी जाते आता वर. माझी गुणी शिवून.
म्हणलं पाणी कुठं चालू आहे नाना? पक्का शिव बरं का.
मग दाद्या उठलाय, मला आता इकडे सावली, इकडे बियाणं तुला त्याला इकडंच आणते खुर्चीत, खुर्चीत बसू त्याला.
हॅलो,
हेलो हेलो सर, मैं MYLO से कॉल कर रही हूँ, भरत जी से बात हो रही है?
हा हा मॅडम बोला ना.
MYLO के कार्ड में सर आपने pack of three large size का।
Mylo app वरून फोन होता, Mylo app. मी दादाला डायपर असल, वाईप असल, वाईप्स ते सगळं ऑनलाईन घेते ना, म्हणजे कसं मला कुठं हिंडावं लागत नाही. आणि
एक मिनिट हा, एक मिनिट, मोटर बंद करून आलो, टाकी भरली.
जा पटकनी पाणी होईल, आधीच पाऊस झालाय काल.
काय म्हणतो ते MYLO ॲपवाले?
अहो काय आलं सकाळी मी ना आता मध्ये एक ऑर्डर दिली होती, डायपर आले, पण निकिताचा फोन आला होता, तिच्या याच्यावर काही डिस्काउंट एवढा खास दाखवीना.
हां
माझा आता बऱ्याच दिवसाचं आहे ना, मी प्रेग्नेन्सी पासून म्हणजे दादा राहिला ना तसं मी MYLO app वापरीत होते, त्याच्यावरती अपडेट वगैरे येत होते ना सगळे, त्याच्यामुळे मग माझ्या याला कॉईन जास्त होते, मग मला डिस्काउंट जादा भेटतो. म्हणजे अकराशे रुपये जर तसं त्या तीन डायपरची पॅकेटची प्राइस बाराशे का तेराशे रुपये, आणि मग ती आम्हाला अकराशे रुपयामध्ये ऑनलाईनला तिथं बसतं. आणि जर जास्त कॉईन असतील त्याचे तर मग अजून जास्त डिस्काउंट बसतो. ते डायपर मला नऊशे अठरा रुपये नऊशे वीस रुपयालाच बसते तीन पॅकेट, शहाण्णव पूर्ण डायपर येते तीन पॅकेटमध्ये. मग ती आणि दीदी तुमच्या ह्याच्यावरून ऑर्डर करा, माझ्या ह्याच्यात काय एवढा दाखवी ना मला पर अकराशे बाराशे रुपयाला दाखवते. म्हणून मी मगाशी सर्च करीत होते, पण मग मला ॲड्रेस बदलावा लागला असता ना, मग म्हटलं आता दुपारून करीन ऑर्डर तिचं. मग ते दोनदा मी ॲपमध्ये जाऊन रिटर्न आले. मग त्यांनी परत मग मला त्यासाठी कॉल केला होता की तुम्हाला पाहिजे का, अजून डिस्काउंट पाहिजे का. मी डिस्काउंटमध्ये तीन वेळेस गेले होते, म्हणलं अजून काही डिस्काउंट भेटतो का बघावा. नऊशे वीस रुपयापर्यंत येत होतं.
पण पण त्यांनी डिस्काउंटसाठी काय म्हणले ते, ॲपवरून नाही, ॲपवरून नका ऑर्डर करू, बाहेरून ऑर्डर करा.
बाहेरून ऑर्डर करा तुम्हाला डायरेक्ट पाठवतो. कुणी सांगितलं दोन पैसे जास्त गेले परवडले,
डायरेक्ट वाटा डायरेक्ट वाली कोण आहे बाई?
गेले ते पैसे, मग काय करायचं. आणि कॅश ऑन डिलिव्हरी असली का एवढा खास डिस्काउंट नसतो. म्हणजे आता मी जवळजवळ साडे नऊशे रुपयाला घेते कॅश ऑन डिलिव्हरीनी, आणि जर तुम्ही ऑनलाईन पेमेंट केलं तर ते किती नऊशे वीस रुपयालाच बसतं, म्हणजे जवळ तीस रुपयाचा अजून मला त्याच्यात डिस्काउंट भेटतो. मग मी कॅश ऑन डिलिव्हरी नाही करत, कारण आता ॲपवरती असतं ना सगळे डिटेल्स. आता यांच्याकडून मी डायरेक्ट फोनवर मागवलं, <laughs> ते म्हणले का मागवलं, का पैसे टाकले, कोणी सांगितलं टाकायला, कोणतीही जबाबदारी घेईन. त्याच्यापेक्षा आपलं आपलं त्यांना म्हणलं नको नको मी संध्याकाळी ऑर्डर देईन म्हणलं.
पन्नास जास्त जाऊ द्या, पण ॲपवरून बोलवले म्हणजे सगळे पैसे व्हायला नाही जाणार.
हा म्हणजे असं ॲपवरून बोलवलं, मला एखादं प्रोडक्ट कॅन्सल जरी करायचं असलं तरी पण माझं पेमेंट आठ दिवसांनी परत रिटर्न आलेलं आहे.
<laughs>
त्याच्यामुळे मला ॲपवरती पूर्ण भरोसा आहे. गेलं एक वर्ष झाली मी ते ॲप वापरते, Mylo app.
ते सांग ना, डम्मी फ्लिपकार्टवरून तो दहा हजारची गाडी केवढ्याला बोलवली होती? <laughs>
साडेचारशे रुपयाला मी साडेचारशे रुपये टाकले पण होते, मी बघितलं नाही त्याच्यावरती गडबडी गडबडीत.
फेस फेसबुकला येईल होतं.
फेसबुक वरून होता का दादूची जशी घरात गाडी ना अशी एक गाडी होती, टू व्हीलर नाही फोर व्हीलरच होती. मी म्हणलं आली तर आली, आली तर दोन गाड्या होती.
हा,
हे मला म्हणले होते कडे येडेपणा करती, पण मी काय माझी अक्कल खात्यात घातली, गाण ठेवली आणि टाकली चारशे रुपये, साडेचारशे रुपये, चारशे एकोणपन्नास रुपये गेले, पैसे गेले ते ॲप गेलं सगळं गेलं, सापडलंच नाही परत ते मला.
ॲप नव्हतं, ॲप नव्हतं ते ते ना प्रोफाईलला याचा हे लावला होता,
फेसबुकवर फेसबुकवर होतं फ्लिपकार्टचा ते, हा त्याच्यामुळे मी फसले.
फ्लिप फ्लिपकार्टचा डी पी ला फोटो लावला होता त्या प्रोफाईलला.
तेव्हापासून मग तर तुझे पप्पा मला म्हणले तुला काही मागवायचं असलं ना तू एकतर ते MYLO app त्याच्यावर तुला भरोसा आहे, दुसरं म्हणजे ॲमेझॉन आणि तिसरं फ्लिपकार्ट, हे ओरिजिनल ॲपवरून मागवीत जाय, नाही तर उद्योग नको करीत जाऊ.
मेशो
तर सहसा मी आम्ही ॲमेझॉन आणि याचं सोडून मी मायलोवरून काही मागवतच नाही, MYLO आणि ॲमेझॉन सोडून. जर मागवायचंच असेल तर फ्लिपकार्टवरून एखाद्या वेळेस क्वचित पहिल्यांदाच मी आता दादूल पॅन्ट वगैरे मागवले तर तर छान आल्या होत्या पॅन्ट पॅन्ट परत नाही काही फ्लिपकार्टवरून मागवलं मी. फोन किती भारी आला पण पटक्यान दिशी. असंच एकदा आम्हाला फसवलं होतं लई, सांगन तुम्हाला नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये खास त्याच्यावरती. आमच्या बियाणं बुकिंगसाठी आला होता फोन आम्हाला आर्मीमधून आहे म्हणून. आमच्या अकाउंटला त्या तीस हजार रुपये होते ऑनलाईनच्या अकाउंट, डायरेक्ट एक मिनिट जवळजवळ एक तासासाठी अकाउंट पूर्ण आमचं बंद पडलं होतं. फोन पे चालत नव्हतं, गुगल पे चालत नव्हतं, काहीच चालत नव्हतं. गावात जाऊन नाही हो.
ते टाईट बीट शिवलं का? पण हलणार नाही ना.
अकाउंट चेक करायला गावात गेले होते, तिथं सुद्धा आमचं एटीएम कार्ड चालत नव्हतं. नक्की तुम्हाला किस्सा सांगेन.
घ्या आवरून चल.
मंडळी आम्ही इथं दादू उठला होता, आरडत होता घरात, त्याच्यामुळे त्याला इथं घेऊन आलो, त्याच्यात बसवलं होतं. पण वातावरण असं झालेलं आहे, ऊन पडलंय, थोडी सावली पण आहे, पण वारं काय एवढं खास नाही. तो वैतागलाय आता, <laughs> लागलाय आरडायला आहे ना, झोप आली आता त्याला लई. चला आता तुम्ही राहिलेल बेन तोडा, मी त्याला झोपी बिपी लाविते. तुम्ही उचलून घेतल्यावर किती आनंद झालाय त्याला. दादू इथे सावली होती त्याच्यामुळे त्याला बाहेर आणलं होतं आम्ही. चला आता त्याच्या खुर्चीमध्ये ठेवी ते सामान. खुर्ची भारी ही डुक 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 हालती अशी. <laughs> नका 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 कांड्यांना ते पाचटाच हे राहतं ना त्यांनी.
धर.
अगं म्हणजे बच्चे गो बाई, हे बघ हे बघ दादा निंदू काय काढायची म्हणजे बच्चा. चला आता झोपायला, तुम्ही तेवढं तोडा, मी आता गुणी शिवायला होत्या.
देख रहे थे MYLO से चेंज करने के लिए रिक्वायरमेंट है कि क्या अभी आपको?
हाँ हो हाँ हाँ करने वाली हूँ मैं, परचेस करने वाली हूँ, उसको ऑर्डर देना है मुझे.
मैम आप इसे अभी लेना चाहोगे क्या कैश ऑन डिलीवरी ऑनलाइन?
आ, नहीं कैश ऑन डिलीवरी नहीं वो तो करना है मुझे, लेकिन मैं थोड़ी देर बाद थोड़ा सा काम चालू था ना तो इसीलिए मैंने सिर्फ देखा.
डिस्काउंट ऑफर हो जाएगा।
मैं हमेशा MYLO app से ही ऑर्डर करती हूँ.
हाँ हाँ मैम, अगर आप ये ऑनलाइन ही करते हैं मैम तो आपको ये लास्ट प्राइस आठ सौ साठ रुपये का आ जाएगा। अगर आप बोलो तो मैं लिंक भेज के रखती हूँ आपको ऐप पर ही, आप एक बार प्राइस चेक कर लीजिए।
चलेगा, आप मुझे ऐप पर आप मुझे ऐप पर ही उसका लिंक भेज के रखिए, मैं जब फ्री हो जाऊंगी तो मुझे ऑर्डर देना है. लेकिन अभी कैसा फ़िलहाल मेरा काम चालू है ना थोड़ा, तो इसके लिए मैंने सिर्फ देख के रखा है, थोड़ी देर बाद मैं ऑर्डर करने वाली हूँ.
हाँ हाँ आप ठीक है मैम, मैंने भेज दिया है आपको। आप जब भी ओपन करेंगे तो आपको ऐप पर ही लिंक मिल जाएगा, आपका पेमेंट आप ऑर्डर कर सकते हैं।
ठीक है, चले चलेगा चलेगा, Welcome.
Thank you. Okay.
कितवा फोन या MYLO मधून?
तिसरा फोन आहे आणि फायदा असा आहे की जे डायपर मला नऊशे वीस रुपयाला भेटणार होतं का, त्यांनी मला लिंक पाठवली, त्याच्यावरून जर MYLO ॲपवरूनच ऑर्डर करायची आहे पण आठशे साठ रुपयाला बसणार आहे, म्हणजे अजून किती साठ रुपयाचा माझा फायदा झाला
पहिले काय म्हणले ते आ, शे- बाहेरून डायरेक्ट.
डायरेक्ट. हा डायरेक्ट. तर आता हे करणार आहेत ते. हे बघा इथं त्यांनी मला लिंक पाठवली आहे आणि इथं रेट पण दिलाय, आठशे साठ रुपये लागणार आहेत फक्त, कॅश ऑन डिलिव्हरी केली तरी पण. असंच करीत जाईन मी आता, सर्च करीत जाईन आणि लवकर ऑर्डर नाही देणार. नको बाई, मी ना मगाशी बघितलं होतं पण म्हणलं हे काम झालं का जरा मग संध्याकाळी ऑर्डर द्यावा. तर मंडळी आमचे पार्सल जे आहेत ते दोन्ही पण पॅक झालेले आणि दादूला झोपी लावून आले ते, मी तो पण उठलाय. तृप्तीश पप्पा चालले आता पार्सल संगमनेरला टाकायला, येतील आता तिकडून.
आले पार्सल घेऊन. आता मी त्यांना गाडीवरती पार्सल ठेवून देते. हे बाई, इथे एक पार्सल आहे पाचशे डोळ्यांचं आहे करमाळ्याचं आणि हे साडे किती हां सातशे डोळ्यांचं आहे, ते आळेफाट्याला जाणार आहे. चला आता गाडीवरती त्यांना पुढे ठेवून देते. दादू पण उठलाय, एक पिशवीत घालायचं आहे का?
याने पिशवीत घालायची.
तर चला मंडळी, आता गोण्या बिण्या आम्ही गाडीवरती ठेवून देतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग आपण या ठिकाणीच थांबूया. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.